पोलिओमुळे दोन्ही पाय गेले, त्यात भर म्हणजे घरची आर्थिक परिस्थितीही जेमतेमच. स्वतःच्या पायावर उभं राहता येत नाही तर आयुष्याचा गाडा पुढे हाकायचा तरी कसा? जन्मदात्या आईवडिलांचा सांभाळ कसा करायचा? असे प्रश्न पंच्याऐंशी टक्के दिव्यांग असलेल्या नवनाथ आवटी यांना सतावत होते. मात्र या खडतर परिस्थितीतून मार्ग काढण्याची जिद्द आणि कष्ट करण्याची तयारी यातून नवनाथ यांनी मोठी भरारी घेतली आहे. आज तालुक्यात नवनाथ आवटी हे नाव स्क्रीन प्रिंटिंग उद्योगात सन्मानाने घेतलं जातं. स्वतः स्थिर स्थावर झाल्यानंतर आता ते इतर दिव्यांगांसाठी देखील काम करतायत. जागतिक दिव्यांग दिनानिमित्त नवनाथ आवटी यांच्या या प्रेरणादायी प्रवासाबाबत जाणून घेऊयात.
माझं नाव नवनाथ चंद्रभान आवटी. तसं माझं मूळ गाव सालवडगाव आहे आणि व्यवसायानिमित्त मी शेवगावला राहत आहे. आणि मला लहानपणी दोन वर्षाचा असतानाच एक दिव्यांगत्व आलेलं आहे. मी दोन हजार साली टायपिंग करून ब्राह्मण गल्लीमध्ये स्क्रीन प्रिंटिंगचे काम शिकलो आहे. आणि ते स्क्रीनमधूनच मला मी असं मी तर असं समजलं की अरे हे तर काम बसून करतायत आणि मग हे तर मी करू शकतो, हे काय उभं राहून करण्याचं काम नाही, मी तर हे काम खूप काही करू शकतो. मग मला ते त्या कामाची आवड लागली आणि मी टायपिंग करता करताच ते ब्राह्मण गल्लीमध्ये स्क्रीन प्रिंटिंगचं काम शिकलो. दोन हजार दोन पर्यंत मी थाटेवाडगाव या गावी चालू केलं होतं, पण जाणे येण्यामुळे मी पहिलं पूर्वी काठीवर चालता यायचं, तर मी आखे गावावरून पाय पाय जावं लागायचं, त्यामुळे मी काय ते काम तिकडे मला जमलं नाही. मग नंतर मी सालवडगावला एक वर्षभर केलं. सालवडगावला पण काय खेडेगावात असल्यामुळे काय काम जमलं नाही. मग आमचे सहकारी एक रामनाथ रुईकर म्हणून ते मला म्हटले, मामा तुम्हाला एवढं सर्व काही जमतंय, मग आपण एक काम करू ना, आपणच चालू करू ना. मग आम्ही दोघांनी तिथे गावाकडे चालू केले. पण कसं असतं शेवटी खेडेगावात ते खेडेगावातच काय एवढं काय असं आम्हाला रिस्पॉन्स मिळाला नाही कामाचा. मग नंतर मी शेवगावला हे केलं, येण्याचं पसंत केलं. कारण काय झालं माहितीये का, कोणतीही गोष्ट ज्यावेळेस आपल्याला कोणतरी काहीतरी बोलतो त्याच वेळेस काहीतरी चांगलं होत असतं. तर मी माझ्या वडिलांना आहे ना मला एक रुपया द्या म्हणून म्हटलो, तर वडिलांनी मला एक रुपया न देता मला वडिलांनी शिव्या दिल्या. शिव्या दिल्या म्हणजे मला ते माझ्या आयुष्यात न मिळणारं अमृत मिळालं. आणि मग मी वडिलांना म्हटलं मी एकतर काहीतरी करेल नाही तर काहीतरी करेल तरच घरी येईल, या उद्देशाने मी गाव सोडलं. गाव सोडलं आणि एक आंबेडकर चौकामध्ये एस टी डी होती, त्या एस टी डी मध्ये तीनशे रुपये महिन्याप्रमाणे एक वर्षभर काम केलं. नंतर मला एक छोटंसं काम आलं स्क्रीनचं, मी ते काम करण्यासाठी एक आमच्या नवरंग ग्राफिक्स म्हणून आहेत, त्यांच्याकडे गेलो, त्यांच्याकडे ते काम करून घेतलं आणि त्यांनी मग मला आधार दिला. आणि पाच वर्षानंतर मग दोन हजार सात साली मला असं वाटलं की आता आपण आपलं स्वतःचं काहीतरी करावं. मला आमचे पाहुणे रावळे सर्व म्हणायचे नका करू नका करू, एवढं सोपं नाहीये. पण मी म्हणायचो काय होईल ते होईल म्हटलं. मी दोन हजार सातला जिद्द ठेवली आणि माझं स्वतःचं स्क्रीन प्रिंटिंगचं एक आठ बाय दहाच्या रूममध्ये व्यवसाय चालू केला. मला कुणी साधं काम सुद्धा देत नव्हतं, म्हणायचे काय दिव्यांग आहे ना, काय काम करायचं. माझी तब्येत पण त्यावेळेस खूप वीक होती. आता बैठे कामाने तब्येत वाढली त्याबद्दल समजा ठीक आहे, पण मला माझ्या कुटुंबामध्ये सर्व जबाबदारी माझ्यावरच होती, पण मी काहीच करू शकत नव्हतो, कारण मला पाच बहिणी होत्या. वडिलांना लग्न करता करताच खूप त्रास होत गेला. आणि पण अशातच मी हार नाही मानली. नंतर व्यवसाय सुरू झाला, मी इकडून तिकडून लग्न झालं, माझ्यावर लग्न झाल्यानंतर एक पहिलाच चिरंजीव झाला. पण काय आता देवाची काय असेल कृपा असेल काय असेल माझी माझ्यावर. माझा मुलगा एक सहा सात महिन्यात झाला, रिंगायला लागला, उभा राहायला लागला आणि त्याच्या मणक्यात पाणी झालं. तो आज शंभर टक्के आज वीस एकवीस वर्षाचा असून तो एका जागेवर पडून आहे. आणि मग याच्यानंतर तर माझे आई वडील तर खूपच खचून गेले, म्हणले आता काय करायचं, म्हणले आता मुलगाही असा, मंडळी दिव्यांग, मुलगाही दिव्यांग, आता करायचंच काय आम्ही. पण तरी सुद्धा मी हार मानली नाही आणि माझ्या व्यवसायामध्ये मी व्यवसाय असा चालूच ठेवला. मग मी एक काम केलं की मला ना नंतर काम मिळत जायचं, मग माझं काम बघून मला काम मिळालं. मग आज आहे ना, आज रोजी मला कामाची कुठल्याही प्रकारची अडचण नाही. आज माझा चिरं त्यानंतर मला एक माझी कन्या आज बी फार्मसी करते, चिरंजीव आज बारावीला आहे, पण तो पूर्ण मलाच वेळ देतोय. आणि अशा प्रकारे माझ्या व्यवसायाची आता सध्या तर व्यवस्थित चालू आहे. मी गेली पंचवीस वर्षापासून उद्योग करतो. मी स्वतः पंच्याऐंशी टक्के दिव्यांग असून मी आता एक दिव्यांग काय असतं हे मला चांगल्या प्रकारे समजतं. त्यामुळे मी दोन हजार सोळा पासून सावली दिव्यांग संस्थेमध्ये संघटनेमध्ये काम करत आहे. आणि मी या माध्यमातून तरुण मुलांना एकच सांगू इच्छितो की आयुष्यात कधी खचून जाऊ नका, परिस्थितीवर मात करा, आईवडिलांच्या विश्वासाला तडा जाऊ देऊ नका, याची काळजी घ्या. आयुष्यात खूप संघर्ष करा, एक ना एक दिवस आपण नक्की एक दिवस यशस्वी व्हाल. जेव्हा सगळं संपून जातं असं आपल्याला वाटतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू करण्याची.